हा बाळूमामांनी स्वतः एकोणीसशे बत्तीस साली खांब रवलेला आहे.
हां.
हा खांब एक कैलासात म्हणजे स्वर्गात आणि दुसरा मेतक्यात असं सांगितलेलं आहे त्यांनी.
हां.
पृथ्वीतलावर हा एकमेव खांब आहे. आता बरेचसे मंदिर झालेत, खांब उभे केलेले आहेत, पण बाळूमामांचा असा हा एकच खांब आहे. त्यांनी ह्यामध्ये लाकडी खांब रवलेला आहे. वरून त्याला ही खांबाची सुरक्षा म्हणून आवरण केलेलं आहे. हे आवरण फक्त श्रावण महिन्यात तेवढं काढलं जातं, वर्षातून एकदा.
या खांब हां.
म्हणजे मूळ लाकडी खांबाचं दर्शन होतं. एक भक्तांची मागणी असते आणि मूळ खांबाचं दर्शन घ्यावं यावं यासाठी हे वर्षातून एक वेळा ओपन केलं जाते.
सर, या खांबाचे महत्त्व काय?
बाळूमामांनी या खांब रवलेला आहे. या खांबाचं म्हणजे भूत पिशाच लागीर करणी बाधा म्हणजे भक्तांच्या इडापिडा दूर होण्यासाठी हा मामाने खांब रवलेला आहे एकोणीसशे बत्तीस साली.
हां.
विशेषतः हे म्हणजे बाळूमामांच्या बहिणीचं गाव आहे आणि त्यांची सासरवाडी असं दोन्ही नावाने इथं ओळखलं जातं.
हां.
हे मेतके गाव म्हणजे एक बाळूमामांचं मूळ गाव म्हणूनच प्रसिद्ध आहे. येथे बाळूमामा वास्तव्यास होते. जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष त्यांनी इथं वास्तव्य केलेलं आहे.
हां.
ह्या ठिकाणी बाळूमामांचा तळ होता. दिवसभर बकरी राखण्याचा कार्यक्रम असायचा, त्यानंतर संध्याकाळी इथं हा तळावरती असायचा. जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षे इथं चाललेलं आहे. इथून मग त्यानंतर त्यांनी आदमापूरला समाधी घेतलेली आहे.